अजित पवारांवर पुन्हा एकदा निधी वाटपावरून गंभीर आरोप करण्यात आलेत. अजित पवारांनी कुठल्याही प्रस्तावाशिवाय 800 कोटींची कामं मंजूर केल्याचा आरोप पुणे जिल्हा नियोजन समितीमधल्या भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनीच केलाय. त्यामुळे निधी वाटपावरून पुन्हा एकदा अजित पवार अडचणीत आल्याचं चित्र आहे. पाहूयात हा रिपोर्ट. पुणे जिल्हा नियोजन समितीवरून महायुतीत ठिणगी. भाजप शिंदे गटाच्या सदस्यांचा अजितदादांविरोधात एल्गार. प्रस्तावाशिवाय 800 कोटींची कामं मंजूर केल्याचा आरोप. महायुतीमधील तिन्ही पक्षांमध्ये उत्तम समन्वय असल्याचा दावा नेहमी केला जातो, पण पुणे जिल्ह्यात अजित पवारांविरोधात भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकवटली आहे. कारण भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना डावलून अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांनाच पुणे जिल्हा नियोजन समितीचा सुमारे 800 कोटींचा निधी वितरित केल्याचा आरोप आहे. ही कामं रद्द करावी, अन्यथा आम्ही न्यायालयात जाऊ असा इशाराच शिंदे गट आणि भाजपच्या या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. अजित पवारांविरोधात शिंदे गट आणि भाजपच्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या 10 सदस्यांनी निवेदन दिलं. कोणताही प्रस्ताव नसताना 800 कोटींच्या कामांना निधी दिल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आलाय. कामं रद्द करा, अन्यथा कोर्टात जाण्याचा इशारा शिंदे गटसह भाजप सदस्यांनी दिलाय. तसंच 19 मे 2023 रोजी झालेल्या बैठकीचं इतिवृत्त द्या अशी मागणी शिंदे गट आणि भाजपच्या सदस्यांनी केली आहे. गेल्या 7 महिन्यांपासून जिल्हा नियोजन समितीचं कामकाज ठप्प असल्याची तक्रारही या सदस्यांनी चंद्रकांत पाटलांकडे केली आहे. त्यावर स्थानिक स्तरावर चर्चा करून निर्णय घ्या अशी सूचना चंद्रकांत पाटलांनी केल्याचं समजतंय.
65 ते 70% निधी हा अजित पवार गटासाठी ठेवलेला आहे आणि 20% निधी हा दादांनी स्वतः त्यांच्याकडे ठेवून 10% निधी फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जशी त्यांना स्वतःला पुणे जिल्ह्याच्या विकासाची काळजी आहे तशी आम्हाला सुद्धा काळजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या वाट्याचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे. जर तो निधी आम्हाला मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊन ह्या निधीवर कसा थांबवता येईल ह्याच्याबाबत विचार करत आहोत. किंवा आमचे जे वरिष्ठ आहेत मग त्यामध्ये चंद्रकांत दादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्या संग आम्ही सर्व जिल्हा नियोजित सदस्य एवढ्या 2 दिवसात भेट घेऊन त्याच्यावर काय मार्ग काढता येतो का बघणार आहोत.
पालकमंत्री म्हणून तुम्ही त्याची अंमलबजावणी करत असताना तुम्हाला काय ठेवायचं ते ठेवून आम्हाला काही देणार आहात याच्यावर चर्चा तर किमान झाली पाहिजे, बैठक तर झाली पाहिजे. ती होत नाही म्हणून आमची ओरड आहे. काय होतंय, काय चाललंय त्याच्याकडे आमचं लक्ष आहे. एक देखील प्रशासकीय मान्यता जिल्हा परिषदेतून बाहेर पडली तर सगळ्यात पहिला आम्ही दरवाजा ठोठवणार आहोत तो न्यायालयाचा, म्हणजे आम्ही कोर्टात जाणार म्हणजे जाणार.
दरम्यान निधी वाटपाच्या वादंगानंतर अजित पवारांनी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे पालकमंत्री झाल्यापासून अजित पवारांनी बैठक घेतली नसल्याचा आरोप शरद पवारांनी केलाय.
नाही, ही काय अशी काय तक्रार मी काय ऐकली नाही. त्या कमिटीचा मी एक सभासद आहे, त्याची मिटिंगही झाली नाही. मिटिंग होईल त्यावेळेला हे सगळे विषय पुढे येतील, तेव्हा चर्चा करू. आज नुसती अशीच बाहेरची चर्चा आहे.
जिल्हा नियोजन समितीवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी महायुती सरकारवर निशाणा साधत हे सरकार तिजोरी लुटणारं असल्याचा घणाघात केला, तर आमच्यात समन्वय असल्याचा दावा गिरीश महाजन यांनी केला.
सगळ्यांची तिघांची लढाई पैशासाठीच आहे. पैसे मिळवण्यासाठी, तिजोरी लुटण्यासाठी आणि आपला फायदा करून घेण्यासाठीच ही असंवैधानिक आणि अनैतिक युती केलेली आहे. त्या युतीला या पक्षांना कुठलाच आधार नाही. केवळ सत्ता हे सर्वोच्च एवढंच मानून त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्यांची भूमिका दुसरी काय असणार? जेवढं खाता येईल, जेवढं लुटता येईल, जेवढा गरिबांना उद्ध्वस्त करता येईल, जेवढा राज्याची तिजोरी साफ करता येईल, एवढाच उद्देश आहे. हे आता स्पष्ट झालं आहे.
आमच्या तिघांमध्ये संगनमत आहे. आम्ही एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतो आहोत. कुठला एखादा विषय असेल, त्यात कमी झालं असेल, जास्त झालं असेल, व्हायला पाहिजे नको व्हायला पाहिजे, मतमतांतर असू शकतात, <clears throat> पण आम्ही एक दिलाने या ठिकाणी काम करतो आहोत. आमचं लक्ष आता येणारी 2024ची लोकसभा आहे. आम्हाला या लोकसभेमध्ये 100% यश महाराष्ट्रातून हे भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना द्यायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र 100% जागा मोदीजींच्या पारड्यामध्ये टाकणार आहे.
भाजपसोबत हात मिळवणी केल्यानंतर अजितदादांच्या वाट्याला उपमुख्यमंत्रीपद आलं. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी पुण्यात बैठका घ्यायला सुरुवात केली होती. तत्कालीन पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या कार्यक्षेत्रात अजितदादा हस्तक्षेप करत असल्याची दबक्या आवाजात चर्चा होत होती. त्यानंतर झगडून अजितदादांनी पुण्याचं पालकमंत्री पद पदरात पाडून घेतलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये अर्थमंत्री असताना अजित पवार राष्ट्रवादीच्याच आमदारांना निधी देत असल्याचा आरोप शिंदे गटानं केला होता. आता पुन्हा एकदा पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून अजितदादांवर आरोप झाले. यावर अजित पवारांकडून काय स्पष्टीकरण येतं ते पाहावं लागेल. Sachin Jadhav, Saam TV news, Pune.